आणि आजचा नाश्ता बघा आहे मेंदू वडा. तारक मेहता चालू आहे, ते पण मेंदू वडे के साथ.
आम्ही 2 किलोमीटर फक्त बाकी आहे कसारा घाट.
आम्ही कमीत कमी 2 तास चाललो थोडं.
घाट असावा कसारा, साई तुझा चेहरा त्यात दिसावा आणि माझा शेवटचा क्षण माझ्या आईबापाच्या चरणी असावा. नमस्कार यूट्यूब परिवार, आजचा दिवस आहे चौथा आणि आम्ही आता आहे खर्डीला. आता आम्हाला इथून खर्डीतून डायरेक्ट जायचं इगतपुरीला, पण त्याच्यामध्ये कसारा घाट लागणार आहे या दिवसाला. तर बघूया आजचा दिवस कसा जातो. ओम साईराम. पाऊस बघा किती पडतो. याच पावसात आता आम्हाला निघायचं आहे. बघा, हे बघा, रात्री आम्ही इथे थांबलेलो या शेडमध्ये. रात्री काही शूटच करू शकलो ना, कारण की माझा फोन स्विच ऑफ झालेला. आणि आता आम्ही निघतात आहे इथून. तशी तर आमची सकाळ सकाळी 5:30ला झालेली, पण आता निघता निघता 6:45 झाले. विचार करा. आणि पाऊस पण एवढा पडतो ना की बोलू नका. आणि थंडी तर एवढी आहे की नैया पार. कारण की सकाळी जेव्हा उठलो तेव्हा एवढी थंडी पडत होती, काहीतरी 23 सेल्सिअस डिग्री काहीतरी अशी थंडी होती. आणि आज तर कसारा घाट आहे, कसारा घाटाच्या टॉपवर पण बेकार थंडी असेल. आणि आजचा स्टे बोलणार तर आजचा लास्टचा मुक्काम इगतपुरी आहे, तिथे पण खूप थंडी असणार आहे. हा बघ पाऊस, फोन कव्हरच्या बाहेर काढू शकत नाही एवढा पाऊस आहे. साईराम.
साईराम मित्रांनो.
काय बोलणार तुम्ही, आज पावसाने खूप रुद्र रूप घेतलं त्याविषयी?
आज पाऊस भरपूर आहे. सकाळी उठल्यापासून ते आतापर्यंत पाऊस जोरदार चालू आहे. तुम्ही बघू शकता पाठीमागे सगळी आणि पूर्ण हा पाऊस मला वाटतं पण असणं आणि त्याच्या पुढे पण असू शकते.
अगदी पाऊस पडतो. साईराम.
खूप पाऊस होता पाठी. आता आमचे ओम साईराम.
<laughs> ओम साईराम. आत्ताच आम्ही नाश्त्याच्या स्टेवर पोचलो. इथे आम्ही आता नाश्ता करणार. इथे आम्ही आता नाश्त्याच्या स्पॉटवर पोचलो आणि आजचा नाश्ता बघा मेंदू वडा, हे बघा, आणि ते सांबार, सांबार चटणी. अरे याला ना घेऊ शकेल.
Bob the chef from California. You contact.
आणि इथे पण काही मित्र माझे माझे फ्रेंड्स नाश्ता करतात आहे. साईराम, कसं काय? बरं. साईराम,
साईराम लई क्लास.
कसा काय नाश्ता?
खूप चांगलं वाटलं. अजून चालायचा घाट थोडा 9 किलोमीटर लांब आहे अजून घाट. इथून आपला आता जेवणाचा मुक्काम होणार घाटात देवी बाबाच्या धाब्यावर. आता थांबणार नाश्ता करायला, सॉरी जेवण करायला. मग तिथून आपण भेटू.
ओम साईराम.
ओम साई.
इथे सर्वजण आराम करत आहे. आणि इथे अमय दादा बघा पायाला स्प्रे मारतात आहे. काय मग अमय दादा, कसं काय?
त्रास तर होतोच, पण आपल्याबरोबर साईबाबा असतो, तर साईंची कृपा आपल्याबरोबर नेहमी असतो, तर त्यासाठी काय तेवढा आपल्याला प्रॉब्लेम होत नाही. ओम साईराम.
ओम साईराम. आणि आपण आता तिकडे जाऊया, थोडं त्यांच्याशी वार्तालाप करू. ओम साईराम.
ओम साईराम. बोला.
बोला, काय काय कसा हाल तुमचा काय?
काय चाललंय आता साईच्या कृपेने चांगलं. बोला काय म्हणता?
बाकी पाय वाय काय दुखतात का? आजचा चौथा दिवस आहे तर.
काय नाही, पाय बी एकदम सरळ आहेत, फक्त थोडासा त्रास होतोय.
हा,
परंतु आता आमच्या इकडे नवीन दोन माणसं आलेले आहेत, नवीन आता म्हणजे त्यांचा
साईराम.
खूपच मेहनत घेतात आजची नवीन पोरं आणि चांगलं वाटतं बघून. हे पुढे चालतात तर यांच्या पाठी पाठी आपण जातो. साईरामची हीच कृपा आपल्यावरती असू दे.
हे पण नवीन आहे का?
नाही नाही, यांचा दुसरा वर्ष.
हे यांचा दुसरा वर्ष झालाय.
अच्छा, दुसरं वर जाईल.
आता जेव्हा तुमचा पहिला वर्ष होता तेव्हा तुम्हाला कसा वाटलेला
म्हणजे म्हणजे पाय दुखलेले
आणि
आणि काय नाही, पाय दुखलेले.
आनंद कसा काय?
मस्त होता एकदम, म्हणजे अशी नवीन जर्नी होती.
तुझा ते सांग, तुझं काय पहिला वर्ष होता कसा गेला सांग आता.
पहिला वर्ष.
4 दिवस जाईल.
दोन दोन शब्द काय बोल. हे बघा मित्रा, रोहित कासकर सुपुत्र
ह्यो आमचा रोहित कासकरचा सुपुत्र, जोयाचा सुपुत्र,
<laughs>
ध्रुवांत कासकर हाता पहिला वर्ष आहे यंदा.
साईराम.
पहिला पावटा किती फटाफट चालते. सायराम तर बोल.
अजून एक हे बघा, खाता खाता सकाळी सकाळी तारक मेहता चालू आहे, ते पण मेंदू वडे के साथ. इथे आता लाचचा बावटा पण आला आणि खूप थकलेले आहे. हे बघा, मस्त चिल करतात आहे. आता आम्ही परत निघालो इथून नाश्ता करून, आता आपण पुढे जाणार. आताच आम्ही निघालोय नाश्त्याच्या स्पॉटवरून. आता 4 किलोमीटर नंतर आमचा जेवायचा स्पॉट येणार, मग तिथे जेवून मग डायरेक्ट कसारा घाट चालू होणार. डोंगर वगैरे, अजून वॉटरफॉल सर्व तुम्हाला बघायला भेटेल. साईराम.
साईराम.
साईराम. आता आमचा चालत चालत पोचणार आम्ही. 2 किलोमीटर फक्त बाकी आहे कसारा घाट. कसारा घाटची enjoy करणार आणि पुढे जाणार घाटन देवीला. ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
आजच्या आमचा जेवणाचा स्टे, जेवणाचा स्पॉट सर्व पोचलेले आहे बघा. साईराम.
ओम साईराम.
साईराम बॉबभाई.
साईराम लैला.
साईराम. और कैसे?
कसं वाटलं एवढं चालून?
आम्ही कमीत कमी 2 तास चाललो. थोडा पाऊस आला, पायांना पण त्रास झाला.
आणि आता कसारा घाट चढायचा आपल्याला जेवून.
आता जेवण 2 वाजता कसारा घाट चालणार आहे. त्याच्यानंतर घाटन देवी परत नाश्ता आहे.
बघा आपला लाचचा बावटा पण आला. ते बोल साईराम. <laughs> आता आम्ही जेवून आराम करून निघालोय कसारा घाट चढायला आणि आपला आजचा लाचचा मुक्काम इगतपुरी असणार आहे. आणि तिथे फॉग बघा आणि पाऊस बघा किती पडतो, किती फॉग आहे. गणपती बाप्पा मोरया. आणि मी असं का बोलतोय हे तुम्हाला बघूनच समजेल. बघा प्रत्यक्षात बाप्पाचा शेप आला दगडाला.
गणपती बाप्पा
मोरया. ओम साईराम.
ओम साईराम.
ह्या कसारा घाटाचा मोह बघता बघता एक शायरी बोलू शकता, हे मी बनवलं, तुम्ही ऐका. शायरी अशी आहे की घाट असावा कसारा, साई तुझा चेहरा त्यात दिसावा, आणि माझा शेवटचा क्षण माझ्या आईबापाच्या चरणी असावा. ओम साईराम.
बापरे, फॉग बघा तिथे किती आहे. तरुण दादा, काय बोलशील तू फॉगाबद्दल?
एकदम अप्रतिम दृश्य आहे एकदम. या दृश्यासाठी आम्ही किती वेळ चालत असतो. बघा,
एक वर्ष वर्ष थांबत असतो.
रिस्क आहे या रोडमध्ये, पण तेवढाच व्ह्यू पण चांगला आहे. एक नंबर.